आपल्या नावामध्येच जय आहे तर दुसरीकडं ज्यांच्या नावामध्ये हार आहे यांच्याशी संजय काकांची लढत आहे. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये संजय काका ही मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील आणि सर्व महिला संजय काकांच्या प्रचारार्थ जोमाने कामाला लागतील आणि जास्तीत जास्त मताधिक्य सांगली जिल्ह्यातून संजय काकांना मिळेल असा दावा भाजपाच्या महिला नेत्या नीताताई केळकर यांनी केला आहे. ते हरिपूर येथील महिला मोर्चाच्या कार्यक्रमात बोलत होत्या.
कोणाला आणि महाराष्ट्रात ज्यांना तिकीटं दिली आहेत, दोन महिला ज्या तुम्हाला लाडक्या आहेत, सगळ्यांना माहिती आहे कंगना राणावत, माहिती आहे की नाही तुम्हाला? का माहिती आहे? कारण तिच्या मुंबईतलं घर ह्या उद्धव ठाकरे सरकारने पाडलं. मोदी नाही तर आपले देवेंद्रजी तिच्या मागे उभं राहिले. आणि दुसरी जी महिला आहे नवनीत राणा, जी खरं तर आपल्या राज्यातली नाही आहे, ती तिकडची हरियाणाची, पण ती म्हणाली की इस देश में अगर रहना होगा, वंदे मातरम कहना होगा, हनुमान चालीसा म्हणलं पाहिजे. आणि तिने हनुमान चालीसा म्हणलं म्हणून दहा दिवस तुरुंगात राहिली, तिला मोदीजींनी तिकीट दिलं. आणि सध्या संपूर्ण देशामध्ये असदुद्दीन ओवेसीच्या विरोधात माधवी लता तिला उभं केलंय. कोण आहे माधवी लता? तुमच्या आमच्यासारखी जी आपल्या धर्मासाठी मुस्लिम एरियात जाऊन तिहेरी तलाकसाठी काम करतीये, त्यांना रेशन देतीये, त्यांचे अश्रू पुसतीये, अशा माधवी लताला या असदुद्दीन ओवेसीच्या विरोधात हैदराबादमध्ये उभं केलंय. म्हणजे इतकं बायकांच्या कामावर बारीक लक्ष आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना आनंदाची गोष्ट, आमच्या स्टेजवरच्या महिलांना मोदींनी सांगितलंय की मी जिथं जाईन तिथं माझं स्वागत महिलांच्या हस्तेच व्हायला पाहिजे. सफाई कामगार महिलांच्या पासून, त्यांचे पाय धुण्यापासून ते तुमच्या आमच्या रोजच्या, मग तिथे इज्जत घर, आपल्याकडे स्वच्छतागृह, शौचालय दिले. उठल्यापासून बाईला काय लागतं? पाणी, शौचालय, गॅस, रेशन, आयुष्यमान भारत, म्हणजे आरोग्याची काळजी, पोरांचं शिक्षण, फुकट प्रवास आणि रोजगार, मुद्रा योजनेतनं पैसे, ग्रामीण भागात ड्रोन दिदी, ग्रामीण भागातल्या विश्वकर्मा बारा बलुतेदार महिलांना सगळ्यांना त्यांनी दिलेल्या आहेत योजना. संजय गांधी आपल्याला निराधार महिलांसाठी पण योजना आहेत. तर महिलांचं आता कुठलंही मातृवंदना आहे, म्हणजे गरोदर महिला आहे, बाळंतपणीला आहे, बेटी बचाव बेटी पढाव, मुलींना मोफत शिक्षण, बायकांसाठी तर काहीच करायचं मोदीजींनी शिल्लक ठेवलेलं नाही. अशा मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करायसाठी आमचे तिसऱ्यांदा खासदार मैदानात आले की ज्यांच्या नावात आहे जय आणि विरोधी कोण आहे हार. त्यामुळे आमचे काका पुन्हा एकदा निवडून येणार. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा विजय असो, इस बार चारसो पार. पुन्हा एकदा निवांत तुमच्या सगळ्यांशी बोलीन. जय हिंद, जय.
महाराष्ट्र, जय श्रीराम.